वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे स्पेशल चाइल्ड मदर व नारीरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा संपन्न. आज रोजी यशवंत मंगल कार्यालय येथे स्पेशल चाइल्ड मदर बोर्ड नारीरत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस संपन्न झाला व सौ वैशाली सपकाळे मॅडम यांच्या वाढदिवस निमित्ताने पारितोषिकेचं वितरण आयोजन करण्यात आलं. आयोजक किशोर सपकाळे सर, वैशाली सपकाळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रमुख पाहुणे गणेश गीते, माजी सभापती मनपा नाशिक, डॉक्टर श्री भाग्येश मंत्री, यूट्यूब फेम साहिल अन्सारी, श्री रवींद्र पाटील सर, खजिनदार P C C D A. या कार्यक्रमामध्ये अंध, मेंटली हँडिकॅप, दिव्यांग मुलांच्या मातांना नारी रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी एकूण एकशे वीस पुरस्कार कृत्य होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यश क्लासेसचे विद्यार्थी चैताली परांजपे, नुपूर सपकाळे, मैथिली सपकाळे आदी विद्यार्थ्यांनी भाग घेऊन सहकार्य केले. पुरस्कार करते हमजा शेख, आर्यन शिंपी, हिरल कर्नावट, चंचल पाटील, स्वरा पाटील, अंबिका भालेराव, मयुरी चव्हाणके, राजरत्न पाटोळे, श्रद्धा बांडे, नंदिनी कुलकर्णी, हर्षदा पाटील, प्रंजल पाटील, प्रीती छाजेड, गीतांजली भडरुंगे, योगिता सोनवणे, भाग्यश्री देशपांडे, सारिका राजूरकर, सुवर्णा पवार, सरिता कालीवार, दीपाली जैन, सीमा कालेवार, अस्मिता संधू, वैशाली गुजराती, अनुपमा कोठावदे, गौरंग एकबोटे, खुशी टक्कर, अनिता वाघ, शौर्य परदेशी, डॉक्टर राजश्री कबाडे सदरील मुलांच्या मातांना नारीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षिका उज्ज्वल राजगुरू, मोनाली सूर्यवंशी, कल्याणी पाटणकर, रेणुका महाजन, श्लोक सकपाळ, शरण्यू कबाडे, भारती महाले, ज्योती पाटील, सामाजिक कार्यकर्त्या महिला यांना नारीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन सुषमा परांजपे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजक किशोर सपकाळे व वैशाली सपकाळे हे होते. त्यांनी आभार व्यक्त केलेत. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
भो देव बुधायस्त्वं तावत्त्वं सुस्थिरो भव. आपल्या विभागाचे श्री भाग्येश मंत्री सर व्यासपीठावरती उपस्थित आहेत. एम फिल कोचिंग क्लासेस संघटनेचे खजिनदार श्रीयुत रवींद्र पाटील सर आपल्यात उपस्थित आहेत. त्यांचंही कार्य खूपच प्रशंसनीय आहे आणि आम्ही जे कोचिंग क्लासेस घेत असतो त्या सर्व कोचिंग क्लासेस संचालकांची राज्यस्तरीय.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.